मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण कार्य करण्यासाठी घेतो, ध्येय आपण ठरवलेले असते आणि ध्येयासाठी मार्गक्रमण करणेसुद्धा आपण सुरू करतो. अगदी आपण मध्यभागीसुद्धा पोहोचलेलो असतो आणि काही कालांतराने ते ध्येय पूर्ण होणारे असते. पण जेव्हाही मध्यभागी आपण पोहोचलेलो असतो तेव्हा परत एकदा विचार आपण करतो आणि आपल्या मनात विचार घर करतो की नक्कीच हे ध्येय मी पूर्ण करू शकेल का, माझ्याच्यानी हे काम पूर्ण होईल का, मी यशस्वी होऊ शकेल का? मित्रांनो, अर्धे कार्य पूर्ण झालेले आहे, म्हणजेच अर्धे ध्येय पूर्ण झालेले आहे आणि हा नकारात्मक विचार घर करतो आहे, म्हणजेच आपला आत्मविश्वास खूप कमी झालेला आहे. आणि ही तर खरी कसोटी असते. जेव्हाही असा विचार येतो, बऱ्याच कामाच्या संदर्भाने असंच होते. काही वेळ चांगल्या पद्धतीने आपण काम करतो आणि काही कालांतराने लगेच विचार येऊन जातो याच पद्धतीचा. असंही आपल्या संदर्भात होत असेल तर नक्कीच आपण त्या ठिकाणी असाच विचार करायला पाहिजे की अर्धे काम मी करू शकलो, म्हणजेच माझ्यामध्ये ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे आणि ही शक्ती या ऊर्जेने मी अर्ध्यापर्यंत हे ध्येय प्राप्त करू शकलो. आता मला यापेक्षा थोडी जास्त ऊर्जा लावायची आहे. किमान एवढीच ऊर्जा आणि एवढ्याच शक्तीने मला काम करायचे आहे. नक्कीच मी माझे ध्येय पूर्ण करेल. अशाच शक्तीने, अशाच ऊर्जेने, अशाच विचाराने मी नक्कीच यशस्वी होईल. मित्रांनो, जेव्हाही आपला प्रवास यशस्वीपणाचा आपण बघत असतो तर नक्कीच आपल्या लक्षात येतं की मी करू शकतो, मी करू शकते, मी यशस्वी होऊ शकतो. नकारात्मक विचारांना जेव्हाही अशाच पद्धतीने आपण बघू तर नक्कीच आपल्या जीवनातील ध्येय आपण खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकू. मित्रांनो, जीवनाला अशाच पद्धतीने आपण बघणं शिकलो पाहिजे. ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.